डहाणू तालुक्यातील सुखडआंबा गावात जल जीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या पाण्याच्या टाकीच्या निकृष्ट बांधकामाने आज दोन निरागस विद्यार्थिनींचा बळी घेतला आहे. शाळा सुटल्यानंतर या मुली पाण्याच्या टाकीवर गेल्या होत्या, मात्र अचानक कठड्याचा स्लॅब कोसळून त्या खाली पडल्या. या दुर्घटनेत 11 वर्षाची हर्षदा पागी आणि 12 वर्षाची संजना राव या दोन्ही विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर रीना फरारा ही गंभीर जखमी झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळतं. स्थानिक नागरिकांनी दोषी ठेकेदारासह पाणी पुरवठा विभाग पालघर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेचा पुढील तपास प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र दरम्यान मयत मुलींच्या कुटुंबियांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या पाहूया.
ही घटना शक्यतो म्हणजे 3-4च्या सुमारास घटना घडली. तेव्हा आम्ही घरी होतो, पण जेव्हा तिथल्या म्हणजे घटनास्थळी जे घरं होती तिथली माणसे तिथे गेली आणि त्यांनी आम्हाला फोन केला की अशी अशी घटना झाली. तर आम्ही गाडी घेऊन तिथं आमच्या घरापासून म्हणजे 1 किलोमीटर लांब आहे, पण तिथं आम्ही गेलो आणि नंतर आम्ही गाडीचा म्हणजे गाडीवाल्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं आणि साईवनला दवाखान्यात दाखल केलं आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मृत्यू घोषित केला दोघी मुलींना. आम्हाला तिथेच कळलं होतं जास्त झालेलं आहे, पण एक आमची आता मागणी एवढीच आहे की जे बांधकाम केलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणजे असं व्हावं नको ह्या पुढं, एवढंच आहे.
काय मागणी आहे तुमची?